भारत फोर्जच्या सीएसआरमुळे आता ग्रामीण भागाकडे होते रिव्हर्स मायग्रेशन. पत्रकार परिषदेमध्ये भारत फोर्जचे चेअरमन बाबा कल्याणी यांची माहिती. ग्रामीण भागातील जनतेचे राहणीमान उंचावण्यासाठी व त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्यासाठी भारत फोर्जचे सेवाभावी सीएसआर कार्य गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून आगामी काळामध्ये या कार्याला आणखी गतिमान करणार आहोत. भारत फोर्जच्या माध्यमातून आम्ही समाजोत्थानासाठी सदैव तत्पर राहणार आहोत. याच प्रयत्नांमुळे आता शहरांकडून खेड्याकडे पुन्हा रिव्हर्स मायग्रेशन होत आहे, असे प्रतिपादन भारत फोर्ज ग्रुपचे चेअरमन बाबा कल्याणी यांनी केले. भारत फोर्जच्या वतीने आपल्या सीएसआर उपक्रमांची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बाबा कल्याणी बोलत होते. या पत्रकार परिषदेला जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर Amit Kalyani हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबा कल्याणी म्हणाले की, भारत फोर्जच्या वतीने शिक्षण, रोजगार, कृषी, पिण्याचे पाणी, स्वच्छता, आरोग्यसेवा तसेच अक्षय ऊर्जा या क्षेत्रामध्ये कार्य केले जात आहे. आज महाराष्ट्रातील 108 गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्य सुरू आहे. यातून ग्रामीण भागामध्ये शेतीचा मोठा विकास होतो आहे. कृषी क्षेत्रासोबतच शेतीच्या जोडधंद्यांचाही विकास होतो आहे. ज्या ठिकाणी भारत फोर्जचे कार्य सुरू आहे त्या ठिकाणी लोकांचे जीवनमान उंचावण्यास, शैक्षणिक प्रगती होण्यास मोठी मदत झाली आहे. परिणामी खेड्यातून शहराकडे होणाऱ्या स्थलांतराचा प्रवास आता उलट्या दिशेने म्हणजे शहराकडून खेड्याकडे सुरू आहे. हे परिवर्तनाचे क्रांतिकारी पाऊल आहे, ते म्हणाले. या प्रसंगी बोलताना Amit Kalyani म्हणाले की, भारत फोर्जने ग्रामीण भागाच्या उन्नतीसाठी एक शाश्वत मॉडेल तयार केले आहे. आमच्या उपक्रमांमधून आज 34,589 विद्यार्थी हे शिक्षणाने सक्षम झाले आहेत, तर 3,000 तरुणांना चांगल्या रोजगाराची संधी मिळाल्या आहेत. शिवाय 16,000पेक्षा जास्त कृषी क्षेत्राला फायदा झाला आहे. 35,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध झाले आहे. 25,000 विद्यार्थ्यांसाठी फिल्टरच्या पाण्याची सुविधा केली गेली आहे. 4,500 महिलांना चांगले आरोग्य प्रदान करण्यात आले आहे आणि 160.5 किलोवॅट सौरऊर्जा उत्पन्न करण्यात आली आहे. या सर्व कार्याला आगामी काळामध्ये आणखी विस्तार करू, असे ते म्हणाले. भारत फोर्ज सीएसआर उपक्रमामध्ये काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते. त्यांनी भारत फोर्जच्या सीएसआर उपक्रमातून आपल्या परिसरामध्ये सुरू असलेल्या विविध विकास कार्याची माहिती दिली.
व्हायला पाहिजे. आज खेडेगावातनं लोक बाहेर जातात शहराकडं काम करायला, पण मला वाटतं आता पुरंदरमध्ये उलटं मायग्रेशन व्हायला लागलं की शहरातनं आता लोक पुरंदरकडे जायला लागले, कारण तिथलं जीवन शहरापेक्षा चांगलं जीवन झालेलं आहे. आणि हीच गोष्ट आपल्याला आता सगळीकडं हळूहळू दिसून यायला येईल. तर मला आपण सर्वांचे एक मनपूर्वक धन्यवाद मी सर्वांना देतो की गेले जवळजवळ 10-12 वर्ष आपण एवढं सगळं चांगलं काम केलेलं आहे. पण आमची जी टीम आहे, लीना आणि लीनाची टीम, त्यांनी ज्या पद्धतीनं, आमची टीम फार बारकी आहे, म्हणजे फार मोठी टीम नाही आहे, 5-6 लोकांची टीम आहे, 4 लोकांची टीम आहे.
चार चार चार.
आणि 4 लोकांची टीम ही 108 गावं आणि त्या गावात जी कामं सुरू आहेत त्याचं सगळं कंट्रोल किंवा त्याचं सगळं हे करत काम करत असतात. तर रिप्रेझेंटेटिव्ह आहेत की जी बरेच वर्ष या खेडेगावातल्या मुलामुलींना शिक्षण देतात, त्यांना त्यांची.
The ITI in Khed is one where we have probably the highest employment level of any ITI that I know of in this part of the country, and they are all getting jobs with multinational companies in the manufacturing field. We have also set up digital training in these ITIs in order to make people future ready, and we teach them not only working on machines but also how to do simulation, computer programming, and skills that will be more portable and meaningful for their long-term careers. I was very happy to see the amount of passion that both the NGO partners and the village leaders have in what they do. A great example was the surplus fruit that they produce during the year to start a cooperative food processing unit and employ women of the local areas and provide them with income is, I think, a very outstanding idea and something that you have put into practice. It is not only allowing you to take bigger advantage of the increased production, but also making women independent, and that goes a long way in making the family more open to education, women's education especially, and developing the society in those villages for a longer term to come.